Good morning.
Good morning.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर आता इथे तनिष्काचे पप्पा चहा घेत आहे. इकडे तनिष्का मस्तपैकी झोपलेली आहे. तनिष्काची आंघोळ पण झाली.
सगळंच झालं तिचं.
आ?
सगळंच झालं तिचं.
हा, सगळं झालं. सू, शी, आंघोळ, मेकअप सर्वच झालं.
सगळंच झालं. मालिश वगैरे झाली.
हा, मालिश पण झाली तिची. आता मस्त झोपलेली आहे. आता 10 वाजले, 11 11:30 वाजल्याशिवाय उठणार नाही ते.
नाही.
हा, फक्त असं कुंकुम करते, असं वाटतं आपल्याला की बा उठतेस का, उठत नाही पण.
आळस देते.
हा, आळस देते. हे छान लावलं हिच्या पाळण्याला. <laughs> तिच्या ते चेअरचं आहे ना ते.
ते काय पाहिजे ते.
हा, ते कसं ते गोल खेळणं मिळते, ते असं गोल गोल फिरते, त्याच्यापेक्षा हे बरं आहे. कसं ते गोल फिरते ना, तर मग ते मुलंही तसेच पाहतात, नजर फिरवतात ना, तर हे बरं एकसारखं एक जागी पाहते ते.
ते डोळ्यावर ताण येते चांगलं.
हा, हे बघ कशी करते तनिष्का. तिची मान सरळ करायला लागते तिची मान.
किती सरळ केलं तरी तशीच करते ते.
हो ना, आता मला काय वाटलं की आता लहान आहे तर हे कर, पण तिची सवयच होऊन राहिली.
दोन वेळा केली मी आतापर्यंत.
दोन वेळा गेली काय मग झोपत आहे तशी. तो याचा पाळणा लावा लागते दोरीचा, तिला दोरीचा पाळणा
त्याच्यात पण याच्यात मस्त झोपते ते.
पण त्यात झोपत नाही.
ते झोळीचा पाळणा केला की नाही, तर त्याच्यात ते दबल्यासारखं वाटते तिले, तर ते चिल्लावतेच मग.
हा, <laughs> त्या दिवशी केला होता.
त्या दिवशी टाकलं पण तिले 5 मिनिटात तर काढावं लागलं तिला बाहेर.
हा,
याच्यात तरी मोकळी झोपते.
नाही ना, ती दोरी बारीक होती ना, ते जाड दोरी आणायला लागते थोडीशी आणि ते बांधायला लागते.
ते असं दाबून पाहिजेनच नाही.
मग आता तिला सवय पडायला लागणार आपल्याला.
ते म्हणते मला एकदम मोकळं झोपू दे असं.
मोकळं झोपू द्या.
त्याचा हात दाबला की ते चिल्लावते.
ते म्हणतात की बा तिला मोकळं झोपू दे, आता ती मोठी होऊन राहिली तर तिला सवय पडायला लागणार ना.
पडणार आहे सध्या, छोटीशी आहे ती.
हा, छोटीशी आहे म्हणजे छोटी नाही, खूप हुशार आहे ती. छोटी आहे पण हुशार किती आहे म्हणजे आतापासून सर्वच कळते तिला. मग बरोबर पाहते, जो तिला घेऊन बसणार असणार त्यांच्याजवळ ती जास्त जाते. ते दोरी पाजा आपण तिला लावून देऊ इथे.
ठीक आहे.
हां, कारण की तिला आता ती मोठी होऊन राहिली तर तिला तिची सवय पाडावं लागणार. पण हात कसा मस्त ठेवलेला आहे. हिचे हात, तिचे पाय, तिचे म्हणजे हातपाय आहेत ना सेम तिच्या पप्पासारखे, छोटे छोटे पंजे है ना. <laughs>
झोपायच्या वेळेस मस्त पोझिशन अशी वेगवेगळे पोज द्यायची.
हा, वेगळ्या वेगळ्या पोज देते ते. हे पहा, आता हिची मान अशी केली नी. सरळ कर बेटा. हे पहा. ओ ओ, अरे बापरे, हाडस तनू बेटा, बघू दे तुझे पंजे, बघू दे. जीवार येते तिची. अरे बापरे,
झोपू दे झोपू.
मी तो ना काय म्हणत आहे, मी फक्त तिचा पंजा बघत आहे, छोटूसा मस्त. अरे अरे, हे पहा, सेम आहे बा, बोटं पण तुमच्याच सारखे तिचे पंजा. तुमचा हात दाखवा. <laughs> सेम तुमच्यासारखे आहे तिची बोट.
माझी मुलगी आहे.
हा, तुमची मुलगी आहे, पण काही ना काही माझा गुण घ्यायला पाहिजे होता. माझ्यासारखी कुठंच नाही आहे.
तुझे काहीच गुण नाही घेतले.
काहीच नाही घेतले. आजीचे घेतले, पप्पाचे घेतले, आप्पाजीचे घेतले, म्हणजे तिघांची झलक मारते <laughs> आहे ना.
घरात घ्यायची असते हे घे.
हा.
खिशात टाकून घेतलं.
काय झालं? काय निघालं पॅन्टमध्ये? काळा टेप.
हा.
धुतल्या गेला चांगला तो.
वायरिंग ते ते त्या दिवशी ट्रॅक्टरचं काम केलं ना वायरिंगचं.
हा.
ते लावला होता, लावला असेल खिच्यामध्ये.
जाऊ द्या मग, आता गेला तो कामात.
उन्हात टाकायला असेल होऊन जात चांगलं.
आताच पाहिची मान सरळ केली, डबल तीन तशीच केली. जाऊ द्या, बोल की ते माझ्यासाठी म्हणजे माझ्यासारखी निघाली ते बस झालं. ते दिसो ना तुमच्यासारखी.
दिवसभर बड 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 बड.
मग पप्पाच्या मागं लागत जाईल. हा, देऊन दे, नाश्ता देऊन दे. चला मग आता तुम्ही चहा घ्या, आम्ही नाश्ता करतो.
करा.
तुम्ही काय करणार आहे नाश्ता? काय खायचं आहे का?
जे असेल ते.
म्हणजे जे असं आहे का?
जे भेटलं ते.
मग जेवणच करून घ्यायचं असं म्हणू का मग मी?
ते चालते.
बरं ठीक आहे, द्या कप. जेवणच कर जा मग आता.
आमचं काय म्हणजे खावायचं भेटलं तर जीव, नाही तर नाही जीव.
तुमचं हो का? मिळालं तर जेवण करसा, नाही तर नाही.
पोझिशन मध्ये आहे. काय म्हणते, नाही भेटलं तर नाही भेटलं.
तिची पोझिशन नेहमी तशीच असते, माहित आहे का? वर हात करून घेते ते, मला काहीच टेन्शन नाही आहे. तुम्ही
काल तर मस्त असा असा वळवंत हात झोपायच्या टाईम
आशीर्वाद देते ते.
आशीर्वाद देऊन राहिली ती तुम्हाला पप्पा.
आशीर्वाद देते ते.
मग
झाल्याबरोबर असं नागोबा.
तथास्तु. <laughs> नागोबा आणला आता तिने. मग तथास्तु म्हणते ते पप्पा. आता शांत झोपलेली आहे, उठल्यानंतर पाहा लागतात तिची मजा. काल तर मस्त पलटणी घातली, अशी उबडी झाली होती काल. सांगा किती लवकर हे करत आहे तीच. हा, प्रगती करत आहे ती लवकर अशी टोंगड्यावर येण्याची.
लवकर चालणं सुरू करते म्हणजे. कारण की आतापासूनच चालू आहे तिचं.
नाही तर हा. पाऊस सुरू झाला, खूप हवा आहे बाहेर. हा तनिष्का.
प्रिन्सिपल तर मस्त हवा लागत आहे.
हा.
हा, शांत बसली मस्त.
हे तनिष्का, सकाळपासून आत्ता गेली ते तुमच्या, गेली नाही म्हणजे आली नाही.
हा, हा, हवा पाहिजे. हा. नाही बेटा.
हो, हवा लागते.
टोपी नाही घालायला लागत. टोपी घातली की आम्ही रडतो.
गरमी होते आम्हाला. हो.
हो, गरमी होती ना.
जय श्रीराम. <laughs>
<laughs> पाऊस सुरू झाला आता. हो, काय झालं मग?
जय श्रीराम म्हणते.
जय श्रीराम म्हणते का?
<laughs> जय श्रीराम म्हणते, जय श्रीराम म्हणते.
<laughs>
हा.
कपडे असे करा. चला घरात चहा घ्यायचा आता.
हो. चला मग आता गलात. बाहेर हवा सुरू आहे जोरजोराने.
चहा घ्यायचा आहे. पहा ना, बापरे, चप्पल उडून चालला.
अरे बापरे. कुठे गेली? हं? हो. हा.
काय कोण काढून राहिलं?
कोण काढून आलो कोणतरी. ही लागली. हा. हम्म. हा.
<laughs>
सायकलच चालवता येत तू दिवसभर. हा. हो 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 हो.
हो हो हो, चालते का बाहेर? बाहेर चालते का पप्पा सोबत? हो.
हा, फिरायला येते. हा, उद्या जाच लागतं आपल्याला फिरायला.
काय?
हा. ए, हा.
<laughs> तर फ्रेंड्स, काल आहे ना आमच्या घरा इकडे ना खूप छान असा पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर आहे ना लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे आहे ना काही करणं झालं नाही. आणि खूप दिवस झाले आहे ना मग जो माझा फ्रीज आहे ना हा क्लीन केलाच नव्हता. म्हणजे जेव्हा मी माझ्या आईच्या घरी गेली होती ना तेव्हा मी आहे ना माझा फ्रीज क्लीन करून गेली होती, पण त्याच्यानंतर आहे ना फ्रीज क्लीन करणं झालंच नाही, कारण की आईच्यानी खाली आहे ना जास्त बसणं होत नाही, त्याच्यामुळे आहे ना आईने आहे ना जो फ्रीज आहे ना हा क्लीन केलाच नव्हता. आणि तसं पण मी आईला सांगितलं होतं की बा तुम्ही फ्रीज वगैरे काही क्लीन काही करू नका, मी आल्यानंतर मग करणार. तर म्हटलं चला आता खूप दिवस झाले मी आहे ना आरामच करत आहे आणि आराम करू करू आहे ना मी इतकी बोर होत आहे. तर म्हटलं चला आज मी आता फ्री आहे, तर एक एक काम मी यांना पूर्ण आटपून घेते. तर सर्वात अगोदर आज मी यांना जो माझा फ्रीज आहे ना हा क्लीन करून घेत आहे. तर सर्वात अगोदर मी आहे ना जे फ्रीजमधलं जे पण सामान होतं ना ते सर्व मी बाहेर काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर फ्रीजमध्ये टाकण्यासाठी मी आहे ना ह्या कवर मागवल्या होत्या, तर ह्या पण आहे ना खूप असे चिकट झाल्या होत्या, तर ह्या मी आता पूर्ण आहे ना स्वच्छ घासून घेत आहे. आणि फ्रीज क्लीन करून झाल्यानंतर मला आहे ना आज जायचं आहे हॉस्पिटलमध्ये तनिष्काला घेऊन, कारण की आज तिचा आहे ना नॉर्मल चेकअप होणार आहे. तर फ्रेंड्स, मला आहे ना कालच्या ब्लॉगमध्ये खूप जणांच्या कमेंट आल्या, ते म्हणजे माझ्या मुलीच्या नावाच्याबद्दल.
की बा तुम्ही नाव कसं काय ठेवलं हे, की हे जे नाव आहे ना हे खूप जुनं नाव आहे, काही नवीन नाव ठेवायचं होतं, युनिक नाव ठेवायचं होतं. म्हणजे तुमच्या दोघांच्या नावाने, म्हणजे बा आता विवेक आणि दीपालीचं नाव मिळून एक असं नाव तयार करायचं होतं आणि ते तुमच्या मुलीचं नाव ठेवायचं होतं. तर मला आहे ना कालच्या कमेंटवर एकच बोलायचं आहे आता की बा आम्ही आहे ना खूप नावं शोधले आमच्या मुलीसाठी आणि खूप युनिक नावं होते ते. पण काय झालं, माझ्या आई आहेत ना, म्हणजे माझ्या सासूबाई ह्या गेलेल्या होत्या ब्राह्मणाकडे, म्हणजे तिची कुंडली काढण्यासाठी. तर त्यांनी नावं सांगितले, म्हणजे काही स्पेलिंग सांगितले, त्याच्यावरच आम्हाला तिचं नाव ठेवावं लागलं. तर चला तर मग आता तुमच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळालं असणार. तर आता फ्रीजच्या कवर आहेत ना हे सर्व क्लीन करून झालेले आहेत आणि बाहेर मी त्या वाळू घालून दिल्या. त्याच्यानंतर इथे आतमधलं जे फ्रीज आहे ना हे खूप खराब झालेलं होतं, म्हणजे त्याच्यावर आहे ना सर्व डाग वगैरे लागलेले होते. तर हे अगोदर मी आहे ना क्लीन करून घेते. तर चला तर मग आता फ्रीज तर क्लीन करून झालेलं आहे आणि आज तनिष्काच्या भेटीला आलेल्या आहेत तनिष्काच्या मोठ्या आजी. ॲक्च्युली आजी आहे ना ह्या सकाळीच आल्या होत्या आणि दिवसभर आमच्यासोबत राहिल्या. मी तर आजीला म्हटलं होतं की बा आजच्या दिवस राहून जा, पण आजी म्हणत होती नाही, आप्पाजी घरी एकटेच आहेत. तर म्हणून मग आता आम्ही आहे ना हॉस्पिटलमध्ये जाता जाता आजीला त्यांच्या घरी नेऊन सोडू. तर इथे आता तनिष्काची तयारी झालेली आहे. तनिष्काच्या आजीनेच तनिष्काची तयारी करून दिली. तर चला तर मग आता तनिष्काची तयारी झालेली आहे आणि माझी पण तयारी झाली. तर आम्ही आता निघणार आहोत हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी.
हे घेणं आहे ना.
हो,
बोल ना.
ती चांगली
मग ती चांगली आहे ना.
दुसरी ओढणी घे नाही तर नाही.
नाही आहे ना.
काय काय?
हा.
हा, बरं बरं बरं, हा, बरं बरं, इथं हा, ते गनोड्या देण्यापेक्षा हेच आहे ते काही करू.
थांबतो म्हणा बरं तिच्या घरी दिवसभर काय जोर म्हणून. टुकरू टुकरू देखते हो क्या? टुकरू टुकरू देखते हो.
चला.
हो हो म्हणते.
हो.
हो.
आजी अशी गाणी येते बाई.
हम्म.
काय द्वारा म्हणून त्याच्या की नाही पायात घसरते आई.
हा.
तू सोड तिले, तू बस गाडीत जा.
हो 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 हो, भूर चलता, भूर चलता, हा चलता.
मी आणतो तिला.
चला तर मग फ्रेंड्स, पोचले आता आम्ही हॉस्पिटलमध्ये. आणि हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आमची तनिष्का आहे ना इतकी शांत झाली होती, कारण की ती बघत होती वरचे लाईट, त्याच्यामुळे आहे ना ती खूप शांत होती. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.